नमस्कार मित्रांनो, उबाठाचे नेते अंबादास दानवे शिवसेनेवर टीका करत असतात, परंतु त्यांच्या टीकेला मीडियाने फार सिरियस घेऊ नये, कारण लवकरच ते तुम्हाला आमच्यासोबत दिसतील, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केला आहे. नेतृत्व सक्षम नसल्यामुळेच उबाठाचे निवडून आलेले नगरसेवक पक्ष सोडत आहे, असा टोलाही सामंत यांनी लगावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सातत्याने एकनाथ शिंदे व त्यांच्या शिवसेनेवर कडाडून हल्ला चढवतात. महायुती आणि त्यांच्या घटक पक्षांना सातत्याने अंगावर घेत समाज माध्यम आणि जाहीरपणे थोपवण्याचे काम अंबादास दानवे करत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांना फोडण्याचेच प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून सुरू आहेत. एवढंच नाही तर यावर अंबादास दानवे यांनी कडाडून टीका केली होती. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जेव्हा माध्यमांना बोलत होते तेव्हा मात्र सामंत यांनी वेगळाच दावा केला आहे. अंबादास दानवे हे कायम आमच्यावर टीका करत असतात, परंतु यामागे त्यांचा हेतू आपल्या नेत्यांचा विश्वास टिकून ठेवणे हा असतो. त्यांच्या या विधानानंतर आता अंबादास दानवे हे एकनाथ शिंदेसोबत जाणार का याची चर्चा राजकारणात सुरू आहे. एवढंच नाही तर अंबादास दानवे यांच्या टीकेला माध्यमांनी फारसे सिरियस घेऊ नये, कारण थोड्याच दिवसात अंबादास दानवे तुम्हाला आमच्यासोबत दिसतील, त्याची प्रोसेस सुरू झाली आहे, असा खळबळजनक दावा मंत्री उदय सामंत यांनी केला आहे. त्यांच्या या विधानानंतर राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.